शेगावात स्टेट बँकेसमोरून मोटारसायकल चोरी, आरोपी अटक. शेगाव शहरातील स्टेट बँकेसमोर एका तरुणाची मोटारसायकल चोरी गेल्याची घटना घडली असून या प्रकरणी शेगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अवघ्या तीन दिवसात योगेश नामदेव बावणे, वय चाळीस वर्ष, राहणार टाकरखेडा, तालुका आर्वी, जिल्हा वर्धा या आरोपीस अटक करण्यात पोलिसांना यश आले आहे. गुन्हा क्रमांक पाचशे नऊ बाय दोन हजार पंचवीस, कलम तीनशे तीन बाय दोन बी एन एस दाखल करण्यात आला असून फिर्यादी दिनेश सुरुशे धंदर, वय अठ्ठावीस, व्यवसाय चहाचे दुकान, राहणार आळसना, तालुका शेगाव यांनी पोलीस स्टेशन शेगाव शहर येथे दिलेल्या तक्रारीनुसार दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी त्यांनी त्यांची एच एफ डिलक्स कंपनी काळ्या रंगाची लाल पट्ट्यासह मोटरसायकल क्रमांक एम एच अठ्ठावीस ए के सदोतीस एक्क्याण्णव स्टेट बँकेसमोर लावली होती. पासबुकवर एंट्री करण्यासाठी बँकेत गेले असता आणि काही वेळाने परत आल्यावर मोटरसायकल त्या ठिकाणी आढळून आली नाही. त्यांनी परिसरात व शेगाव शहरात सर्वत्र शोध घेतला, मात्र कुठेही ती मिळून आली नाही. त्यामुळे अज्ञात इसमाने मोटरसायकल चोरी केल्याची खात्री झाल्यावर दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता त्यांनी शेगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. चोरीस गेलेल्या मोटरसायकलची अंदाजे किंमत रुपये पंधरा हजार आहे. या तक्रारीवरून पोलीस निरीक्षकांच्या आदेशानुसार police head constable Shyam Aghav व पोलीस कॉन्स्टेबल नरेश तायडे यांच्याकडे तपास सोपवण्यात आला. फारसा विलंब न लावता तपास करून पोलिसांनी दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजून चौदा मिनिटांनी आरोपीस अटक केली असून पुढील कार्यवाही कायदेशीर सुरू आहे. पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक कुणाल जाधव यांच्या पथकाने जलद कारवाई करत मोटरसायकल चोरी प्रकरणी अज्ञात आरोपीला ओळखून अटक करण्यात यशस्वी ठरले आहे. या प्रकरणाचा तपास पुढेही सुरू आहे. महाराष्ट्र न्यूज वनसाठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.